ते सुपरवायझर योगेश बडे म्हणून ज्यावेळी पाईपलाईनचं माझं आतून होते, हे म्हटले सेंटरपासून 18 मीटर इकडून, 18 मीटर तिकडून. मी म्हटलं साहेब पाईपलाईन सगळी माझी जाते. ते म्हटले गेली तर आम्ही देऊ भरून, पण रस्त्याचं काम आहे. मी म्हटलं चालेल मग, जेवढे चांगले निघाले का तेवढे काढू. काढले यांनी, नंतर नाही येऊन पडले ते.
किती पाईप तुटले तुमचे?
35 पाईप जवळजवळ. त्यावेळी 1990ची पाईपलाईन आहे, त्यावेळी 400 रुपयाला फिनोलेक्स होता, आता 1000 रुपयाला आहे. तर हा हा
ते म्हटले होते भरून देतो.
तेव्हा काय रस्ता प्लॅनमध्ये नव्हता.
आता तुम्ही विचारल्यानंतर काय म्हणतात ते?
हा प्लॅन ते म्हटले आता आमच्या याच्यात प्लॅनमध्ये नाही. रायकर साहेब सरपंच आम्ही होतो सर्वेला. ते म्हटले तुम्ही आपलं तुम्ही कशाला उकरून दिला, म्हणजे परत पलटी मारली त्यांनी माझ्यावर. पहिलं तो सुपरवायझर म्हटलं देतो तुला, सगळ्यात मोठी पाईपलाईन तुझी आहे, इतरांना नाही दिले पण तुला देऊ, एवढं आश्वासन दिलं त्यांनी. त्याच्यामुळे त्याला उकरून दिलं मी, नाही तर उकरून नव्हतं देणार मी.
ताई, काय म्हणणं आहे तुमचं?
ते स्वतः आमच्या घरी आले होते. ज्या वेळेला आले त्यावेळेला मी विषय पण मांडला होता की माझी पाईपलाईन जाते, तर ते बोलले आम्ही नीट करून देऊया. त्यानंतर मी 2-3 वेळा फोन केले रायकर साहेबांना पण, तर ते बोलले आमचं काही घेणं देणं नाही, तुम्हाला खर्च करावा लागेल. एकदा मी वाणी साहेबांना पण कॉल केला होता की तुम्ही पण हा विषय याच्यावरती घ्या. आज 30 ते 35 पाईपांचा तिथं आम्हाला खर्च आहे. आम्हाला 6 महिने पाणी नाही आहे, आम्ही बिन पाण्याचं आहे. शेती माझी पडीक होती. जर 6 महिने शेत पडीक असेल तर एवढा 30-40 हजार रुपये खर्च कुठून करणार ना आम्ही? हा विषय त्यांनी याच्यावर घेतला पाहिजे आणि माझी पाईपलाईन ही मला दुरुस्त करून दिलीच पाहिजे.
शरद फोन लावा, करा स्पीकर ऑन.
ते त्या विहिरीपाशी त्यांनी मोऱ्या टाकल्या आहेत. माझ्या विहिरीपाशी पहिला भरावा होता खूप उंच, त्याच्यामुळं पावसाचं पाणी आलं तरी असं निघून जात होतं किटीने. पण आता काय झालं, तिथला भरावा त्यांनी काढून घेतला. ती माती अगदी विकली त्यांनी, यांनी त्या ठेकेदारानेच विकली.
कोणी?
माझ्या वावरातली पण विकली आणि ती पण विकली तिथली विहिरीपासली.
तुमच्या वावरातली माती कशी काय विकली?
तर ते म्हणजे मला माहितीच नव्हतं की माती उकरतायत.
तुम्ही कशी काय विकून दिली?
जेव्हा त्यांनी 2-3 हे नेलं की डंपर नेले भरून, त्याच्यानंतर मला माहिती झालं. तर JCBवाला म्हटलं हे तुम्ही आधी सांगायला लागत होतं ना, आम्ही दिली म्हणे आता ती माती.
आमच्या आणून द्या म्हणा परत, नाही तर माती चोरली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
त्यांना मी बोलले माझी माती मला आणून द्या म्हटलं परत. तर ते म्हणे आता ते शक्य नाही. आणि त्या विहिरीपाशी काय झालं, आता पावसाळ्याचं पाणी जेव्हा वरून येईल सगळं डोंगरावरून सगळं माझ्या विहिरीत घुसणार आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसात सगळी ठाकरवाडी माझ्या इथनं पाणी नेते. जर पावसाळ्याचं पाणी खराब सगळं विहिरीत घुसलं तर माझी विहीर गाडली जाईल कालांतराने.
दोन तर पहिली एकदा घेतली, खड्डा घेतला, खोल घेतली 5 फूट काहीतरी, ते गाडून घेतली. आणि आता नंतर त्याचं दुसरं साईडला म्हटलं तर दुसरी पाईपलाईन गेली. मग यांचं जर नियोजन होतं तर त्याच वेळेला एका खड्ड्यात दोन्ही झाल्या असत्या ना, आणि मग डबल जागा गुतावली ना.
तुमचं काय म्हणणं आहे?
यांचं घ्या, हे ठाकरवाडीचे नेते आहेत.
नमस्कार. हे जे रस्त्याचं काम झालं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. वारवाडी ते म्हाळुंग खिंड या परिसरात आमची आदिवासींची जवळजवळ 3 ते 4 हजार लोकसंख्या आहे आणि पूर्णतः ती कुटुंब गरीब आहे. जर नकळत अचानक या रस्त्याचं काम असं झाल्यामुळं जर काही अघटित घटना घडली तर आमच्यासारख्या आदिवासींवर जी वेळ येणार आहे त्या वेळेला, त्या वेळ जर अघटित घटना घडून जर एखादी वेळ आली त्या वेळेला पूर्णतः हे जे प्रशासन आहे ते जबाबदार राहील. आणि आमच्या काही आदिवासी बांधवांची पाईपलाईनी ज्या फुटल्यात त्यांची नुकसान भरपाई व्हावी. आणि हे जे काम चालू आहे याचा जो ठेकेदार आहे याला कुठल्याच अधिकाऱ्यांनी पाठीशी घालू नये, त्यांचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. अन्यथा असं जर झालं नाही तर पुढं आम्ही पूर्णतः आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या वतीने मी यांना जाहीर निवेदन देतो की एक ना एक दिवस आम्हाला पूर्णतः ठाकर समाजाला रस्त्यावर येऊन रस्ता रोको आंदोलन करावं लागेल.